मित्रांनो, हे आज गणपतीच्या निमित्ताने सगळे गँग एकत्र आलेत एकाच टायमाला. आपण रेग्युलर वडापाव खात असताल तुम्ही, तर कसं म्हणजे डाळीचा वडापाव काय स्पेशल वाटते का?
आहे ना स्पेशल फरक आहे ना, शंभर टक्के फरक आहे, शंभर टक्के फरक आहे.
कुरकुरीत लागते,
रेग्युलर खाण्यात आणि ह्या खाण्यात फरक आहे, फरक आहे टेस्टमध्ये पण फरक आहे.
फरक आहे ना? कोणत्या गावचे तुम्ही?
पारगाव, पारगाव तिथे.
पारगावचे. आत्ताच येऊन गेले एकदम माझ्याकडे.
हा का?
नाव सांगतो तुम्हाला, फोटो दाखवतो तुम्हाला, गावातले लक्षात येतील ते.
मी आचार्य हो.
हे विलास वाले ना, हा नाव करीत तसं काय नाही.
आचार्य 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 नावकरी नाही म्हणलं मी, आचार्य मी मी बनवले ते कसे वाटते बघा बरं.
मग
चांगले.
हा
आता तुम्हीच बनवित होते.
हा
नाही नाही, त्यांना त्यांचे डोळे आहेत वाले सर त्यांना.
माझ्या हाताची चव आमच्या तालुक्यात म्हणलं तर नाहीये.
काय हा डिश, हे हे डिश फिटिंग, डिश फिटिंगची चव चव सांगू शकतो मी एक वेळ.
कसे वाटते थोडे? हा हा कमेंट विचारायची होय.
हे आत्ताच यांचा वडापाव खाऊन झालाय.
तर तुम्हाला काय आणू?
हे देऊळगावचे ना?
दोन वडे आणा ना वडे पाटील.
हम्म, सचिन डांगरे, शिक्षक, जिल्हा परिषद शिक्षक, रत्नागिरीला शिक्षक आहे.
हा शिक्षक आहेत रत्नागिरीत.
रत्नागिरी.
कुठं?
दापोली.
दापोली. मुंबईत राहिलोय मी पण बरेच वर्ष. हे बघा पिंपळगाव पिशे.
अतुल शिंदे, पिंपळगाव विसर.
तुम्ही आमदाराच्या गावचे राव.
हो.
तुमचा मुलगा मुलगा
बरं का नितीन सर, वडापावची
हा
इथे इथे इथं बघा ना.
क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर.
कुठली वाटते? कोणत्या भागातली? त्या भागातली, मायजरगाव भागातली.
मांजरगाव.
तिकडलेच आहे ते आचार्य, तिकडले आहेत बघा, हे दिसतात ते.
छान.
मी फक्त सिस्टीम अरेंज
हा हो, मी
आणि बरं का सर,
करून दिलाय.
आचार्य आहे. तुम्ही या सोनू शेठ.
दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे इथं आल्यानंतर फ्रेश वाटतं आणि दुसरी गोष्ट अशी की इथं
हा,
नमस्कार.
स्वच्छतेला पण प्राधान्य दिलेलं आहे.
स्वच्छता आणि स्वच्छता ठेवणारच ते मेन तर तेच आहे.
हो, त्याच्यामुळं फ्रेश वाटतं आल्याच्या नंतर आणि क्वालिटी पण
हम्म.
स्वच्छता आहे, फ्रेश वातावरण आहे आणि चव रुचकर आहे, स्वादिष्ट आहे.
छान आहे, चव पण छान आहे.
बघा हे पोरं आता बराच वेळ झाला वेटिंगला थांबविले. त्यांना म्हणलं गरम वडापाव घ्या.
आता बाई आपण चालू
हे आमच्या गाववालेचे आहेत. जे डिश फिटिंग करते ती आता काय काय करता तुम्ही? आता चटणी वाढताय, मिरच्या तळताय. हा
काम केलं पाहिजे, कामाला नाही लाजायचं कोणत्या.
यांनी गरम गरम वडापाव तळले.
हा, आमचा काढा की जरा हो, काढा की जरा.
हे संदीप सरांना आता लय धावपळ झाली, आता त्याचं काय सांगायचंय?
चालूच असते. कुठे या सगळ्यांनी गरम गरम वडापाव.
अंदाज मला
आम्ही शिल्लक काढून ठेवतच नाही काही. जे असेल ना ते सगळं गरम. इथं आल्यानंतर पाच मिनिटं बसायचं, पण गरमच खायचं.
मला अंदाज आला भाऊ आता इथे धावपळ व्हायला लागली या टायमाला.
गरम गरम खाण्यामध्येच मजा आहे ती, गार
हा, यायचं.
विशेष आज नशीब बँक बंद आहे.
खाण्यात मजा नाही.
हा पार्सल जास्त जात आहे असा अंदाज.
पार्सल पार्सल सुविधा इथं पार्सल. श्रीगोंद्यामध्ये कुठं पण फोन करा.
चाललंय घरी निघालंय.
होय सर, श्रीगोंद्यामध्ये कुठं पण फोन करा, पार्सल वडापाव भेटतील डायरेक्ट.
आधीच ऑर्डर करायला फोन करा गरम गरम.
हा, Nitinaswar याला फोन करा.
ओपनिंगचा व्हिडिओ पाहिलाय त्यांनी, करा बंद आता, मला समजला तो व्हिडिओ. तुम्ही कोणत्या गावचे?
सोनू शेठ कुठे?
श्रीगोंद्यातले प्रॉपर.
पलीकडे
घेतलं ना त्यांना, ते बिझी आहेत आता फोनवरती ते.
आदित्य बघा, आमचा आदित्यने कॅमेरा धरलाय. कोणतं शूट चाललंय असं वाटतं तुला?
हा.
सांग की, बोल बिंदास बोल.
काय आपला ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग चालू आहे. मग यांना विचार ना, त्यांच्या जवळ आणखी आता एवढ्यात काय वेगळं वाटतंय?
तुम्हाला कसं वाटलं आमचा वडा?
सागर शेठ बोला.
त्या
तो बोले.
नाही, तुम्ही
सागर.
बोल ना.
तुम्ही बोला, तुम्ही छान बोलता.
नाही, ते ह्याचं आयडिया नाही, ह्याचं नाव काय आहे?
डाळीचा वडापाव.
त्याला डाळीचा वडा म्हणतात.
तुम्हाला असं बेसन पिठात तेलाचा याचा काय अंदाज दिसतो तेल?
नाही, तेल नाही ह्याच्यात.
तेल बिल काहीच नाही.
मग समजा आता आदित्यसारखी तब्येत झाली तर ते माणूस सुद्धा खाऊ शकतो आरामाने.
हम्म.
हा, म्हणजे जाड माणसांना म्हणजे काय अडचण नाही.
हम्म.
काय अडचण नाही.
हा,
हा.
एक पोरं सोरं खेळून झोपू शकतो.
कारण की बाकीकडचे वडे तेलकट असतात आणि हा डाळ वडा आहे, त्यामुळं
हा,
तेलकट नाहीये.
त्याला अं, तेलकट नाही.
तेलकट विषयच नाही याला. बरी चटणी नवीन आहे ती चटणी.
चटणी नवीन आहे.
हम्म.
टेस्ट पण भारी आहे.
हम्म, तेल नसल्यामुळे वडापाव खायला काय अडचण नाही.
श्रीगोंद्यामध्ये पहिल्यांदाच खाल्लाय असं.
हा
तेल नसल्यामुळे पाव काय अडचण नाहीये.
हा, फक्त पाव मोठा नाही तर दोन दोन खाल्ले असते तुम्ही. पावच मोठा आहे.
पाव पण मोठाच आहे.
हा ना, झाले तेवढ्या. आता मी तर काही इमर्जन्सी कोण आणू शकत नाही, नाही तर तुम्हाला दोन दोन वडापाव खाऊ वाटले असते.
हा, हा, पाव पण मोठेच आहे.
असंही हे एकातच जम करते.
हम्म. त्या सर्वांना नाव बोला हे जरा.
नाही, यां- यांना अजून किती दोन चार वर्ष सहज दोन दोन वडापाव खपवते. तब्येत त्यांची मापात आहे. हे आमच्यासारखेच वेगळे, बरोबर आहे नाही?
हा, अरे माझी तब्येत तब्येत जास्त आहे हे
आहे ना आपल्याला तब्येत.
हे काही ना गड्या नाचतोय.
तुम्ही कोणत्या गावचे?
हा येळूच आहे, हा येळूचा ते देऊळगावचा मी वाळूचा.
देऊळगाव आमच्याच रोडचा आहे म्हणजे.
हम्म.
तुम्ही मित्र कसे झाले एवढे?
हा.
चार गावचे
वायर आहेत, वायर आहेत सगळे.
हा, असं आहे का?
व्हिडिओ बघतो मी हो.